टिल्ल्या आमदाराला काय बोलायचं हे मला समजत नाही. मोठ्या मोठ्यांवरती आरोप करायचे, संजय राऊतांवरती बोलायचं. संजय राऊत निधड्या छातीचा वाघ आहे, शंभर दिवस आत जाऊन आले, कुणाला घाबरले नाहीत. एक दिवस बसवलं तर दुसऱ्या दिवशी हागवणीवर बसला ना हा तुमचा आमदार, हा कोणाची बरोबरी करणार? याने आपली पात्रता ओळखली पाहिजे आणि वेळीच सुधारलं पाहिजे, नाहीतर राजकारणात तर सोडा, कणकवलीत तोंड दाखवायच्या दाखवायची तेवढी हे पात्रता राहणार नाही. आज उठसूट आपलं बोलायचं, कुठे आदर पवार साहेबांबद्दल बोलायचं, कधी उद्धवजींबद्दल बोलायचं, रोज उठून संजय राऊतांबद्दल बोलायचं, पण त्यांच्या कामाची उंची, त्यांनी केलेली कामं, तिची नखाची तरी सर आपल्याला आहे का, याचा विचार आधी याने केला पाहिजे. स्वतःच्या वडिलांच्या प्रचारासाठी या मतदारसंघ सोडून जिल्ह्यात काम करू शकला नाही, एक नेता आणू शकला नाही आणि मोठ्या मोठ्या वल्गना कसल्या करताय. चार तारखेला जनता काय ते उत्तर देईल. आणि राणेंचं पुस्तक मी पहिले पण सांगितलेलं आहे, कायमस्वरूपी बंद होणार म्हणजे बंद होणार. या जिल्ह्याचा विकास हा राणेंचं पुस्तक बंद झाल्यानंतरच होणार आणि तो शंभर टक्के होणार. काय ठाकरे कुटुंब देश सोडून जायची ठाकरेंना गरज नाही, कारण ठाकरेंनी कधी आजपर्यंत कोणाशी तडजोड केलेली नाही. आज हे नेहमी सांगतात मातोश्री एक, मला बरेच वेळा ही बोलायचं होतं, मातोश्री एक, मातोश्री दोन. त्याचा जर तुम्ही त्याचं क्षेत्रफळ पाहिलं म्हणजे ज्या मातोश्रीच्या आशीर्वादाने त्यांच्या पाया पडून तुम्ही मोठे झाला, चौपाटीवर पन्नास हजार फूट आणि मातोश्री पाच हजार फूट, कुठेतरी बरोबरी होते का? कोणी कोणाबद्दल बोलायचं? हा, मी कधी कोणाच्या घरापर्यंत जात नाही, पण तुमची जी भाषा आहे ना त्याच्यामुळे आम्हाला तुम्ही बोलायला लावता. आधी स्वतः काय केलं ते पहा. उद्धव साहेबांवर बोलायच्या आधी उद्धव साहेब आजही त्या मातोश्री राहतात, त्या एका मातोश्रीमध्ये त्यांचे तीन भावांचं एक एक फ्लोअर आहे आणि खालती कार्यकर्त्यांसाठी ठेवलेलं आहे. पन्नास हजार फुटाच्या घरात उद्धव साहेब राहत नाहीत, तुम्ही राहताय, तुम्ही त्यांच्या जीवावर मोठे झालात, पण आज तुम्ही पन्नास हजार फुटाच्या घरात राहताय. हे पैसे कुठून आणले ते पहिले लोकांना सांगा. तुमचे वडील पिऊन होते इन्कम टॅक्समध्ये, कुठून आला पैसा ते आधी लोकांना सांगा आणि मग दुसऱ्यांकडे बोटं दाखवा. उद्धव साहेबांची बरोबरी करायची तुमची पात्रता नाही आणि तुम्ही तिथपर्यंत कोणी पोचू पण शकत नाही. तुमचं तुमचा राजकीय अस्त झालेला आहे. ही काय शेवटची धडपड तुमची चालली आहे ती चार तारखेपर्यंत करा आणि त्याच्यानंतर गाशा गुंडाळून कुठे जायचं आहे तुम्हीच जा. तुमचे पार्टनर आधीच पळालेले आहेत. अविघ्नचा तुमचा जो पार्टनर आहे अगरवाल, तो आधीच पळालेला आहे बाहेर. त्याच्याकडनं काय तुमचे हिशोब असतील पडद्यामागचे ते करायचे असतील तर तुम्हीच बाहेर जा, म्हणजे इथला सिंधुदुर्गाचा जिल्हा तरी शांत होईल आणि सगळे एकदम सुखासमाधानाने राहतील.